नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, ब्रेकिंग न्यूज, आताची सर्वात मोठी बातमी. दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी नवीन 6 मोठ्या घोषणा. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पहिलीच मोठी घोषणा बघू शकतात. बंजारा समाजाची जळगाव जिल्ह्यामध्ये महत्त्वपूर्ण बैठक, ST आरक्षण मोर्चा संदर्भात बैठक पार पडली. दिनांक 26 सप्टेंबरला मोर्चा जळगावमध्ये होणार. तर मित्रांनो, दुसरी मोठी घोषणा बघू शकतात. एका कुटुंबातील 2 पेक्षा अधिक लाभ घेणाऱ्या 84,000 लाडक्या बहिणी अपात्र होणार. तसेच मित्रांनो, तिसरी मोठी घोषणा बघू शकतात. सोलापूर जिल्ह्यामध्ये गेल्या 24 तासात 118 मिलीमीटर पाऊस पडला असून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. तात्काळ पंचनामे करून अहवाल पाठवण्याच्या सूचना जिल्हा प्रशासनाला दिल्या आहेत. बाधित शेतकऱ्यांना लवकरात लवकर शासनातर्फे मदत दिली जाईल. शेतकऱ्यांनी खचून जाऊ नये, सरकार आपल्या पाठीशी आहे, अशी माहिती कृषी मंत्रीच्या माध्यमातून देण्यात आली आहे. तसेच मित्रांनो, चौथी मोठी घोषणा बघू शकतात. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी 73 कोटी 91 लाख 43 हजारांचा निधी मंजूर. नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली जिल्ह्यासाठी 73.54 कोटी मंजूर. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी 37.40 लाख मंजूर. DBTच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांच्या खात्यात मदत जमा होणार. तर मित्रांनो, पाचवी मोठी घोषणा बघा. सणसर गावात झालेल्या अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर कृषी मंत्री भरणे साहेब यांनी भेट देऊन नुकसानीची पाहणी केली. पूरग्रस्त भागातील नागरिकांशी संवाद साधून त्यांना धीर दिला. प्रशासनाने तालुक्यात झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून बाधितांना तातडीची मदत देण्याचे निर्देश दिले आहे. तर मित्रांनो, आताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची सहावी मोठी घोषणा बघा. राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. 2025मध्ये अतिवृष्टी आणि अवकाळी पावसामुळे ज्या शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे, त्यांच्यासाठी शासनाने नुकसान भरपाई जाहीर केली आहे. या निर्णयामुळे नैसर्गिक आपत्तीने त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना मोठा आधार मिळणार आहे. पहिल्या टप्प्यात 8 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी नवीन ठळक 6 घोषणा मी आपल्या समोर घेऊन आलो आहे. जर आपल्याला ही घोषणा आवडली असेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनल Sarva Yojana YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.